महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
सर्वांना जय शिवराय. आज सकल मराठा समाज पूर्णाच्या वतीने आज आम्ही ही बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीमध्ये सकल मराठा समाज पूर्णाच्या वतीने असे काही ठराव पारित करण्यात आले की यापुढं सरकारच्या कुठल्याही कार्यक्रमापासून दूर राहायचं आणि सर्व राजकीय पक्षांना बहिष्कार टाकून त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये सामील न होण्याचा निर्धार या ठिकाणी सर्व सकल मराठा समाज पूर्णाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. या सकल मराठा समाजाच्या बैठकीमध्ये दुसरा ठराव असा घेण्यात आला, इथून कुठल्याही प्रकारचं इलेक्शन जर सरकार लावत असेल, आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत सरकारने घेत असलेल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये सर्वात अगोदर लोकसभेमध्ये प्रत्येक गावामधून एक उमेदवार आणि त्या उमेदवाराचा सर्वच लागणारा निधी असणारा तो सकल मराठा समाज जमा करून आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी फॉर्म भरेल आणि निवडणुकीमध्ये सहभाग घेईल. या ठिकाणी आम्ही तिसरा क्रमांकाचा ठराव असा घेतलेला आहे, इथून पुढं जे काही आंदोलन करू ते माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशावरून आणि शांततेच्याच मार्गाने आंदोलन होईल, कुठल्याही हिंसक आंदोलनापासून दूर राहू. आणि गावबंदीचा आदेश सर्व कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी सूचित केले की आजपासून कुठल्याही राजकीय पक्षाला गावामध्ये बोलवणार नाहीत आणि त्यांनी घेत असलेला कार्यक्रम असेल तर आम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकू, बळाचा वापर करून आमच्या गावात येत असतील होईल तेवढी शक्ती आम्ही लावून तो रोखण्याचा प्रयत्न करू, अन्यथा शासनानं कितीही दडपशाही केली तर शेवटी आम्ही त्या गावात हजर राहणार नाही. पण राजकीय पक्षाचा कार्यक्रम, सरकारचा कार्यक्रम आम्ही आमच्या गावात होऊ देणार नाही, असा एकमुखी ठराव आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. चौथ्या प्रकारचं जे आंदोलन आहे आमचं, ते सरकारनं ह्यापुढं मराठा समाजावर जेवढे गुन्हे दाखल केलेत त्याच्यापेक्षा शेकडो पटीने जरी हजारो पटीने दाखल केले तरी आम्ही आमचं लोकशाही मार्गाने चालू असणारं आंदोलन हे कदापि थांबू देणार नाही. असाच निष्ठुरपणाने आम्ही सरकार जरी वागलं तरी आम्ही आमच्या लढ्यापासून दूर जाणार नाही, एवढं आम्ही एकमुखी या ठिकाणी शपथ घेतली. आणि मग राजकीय पक्ष ते कोणी असो, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, ह्यांना आम्ही सर्व समाजातील एकाही माणसानं आमचा जोपर्यंत प्रश्न निकाल निघत नाही तोपर्यंत आम्ही शपथ घेऊन यांना एकालाही मतदान करणार नाही, आम्ही या ठिकाणी अशी शपथ घेतो. जय शिवराय. एक मराठा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.